मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ओल्या ज्या बिया असतात काजूच्या, त्या मशीनने त्याचे अख्खे गर कसे काढले जातात त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार बघणार आहोत. मित्रांनो, बाजारामध्ये ओले ओल्या बिया बियांचे गर काढण्याची मशीन मार्केटमध्ये आलेली आहे आणि ती त्या मशीनने ओले ओल्या बियांचे जे गर असतात ते कसे काढणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघायचं आहे. आणि त्यासाठी आपण मी सध्या आलो आहे माझ्या बागेमध्ये. आपण बघताय पाठीमागे मी काजूच्या बागेमध्ये उभा आहे माझ्या, आणि आज इथून मी ओल्या बिया नेणार आहे आणि त्याचे गर कसे काढले जातात अख्खे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला तर मित्रांनो बघूया. आता पहिल्यांदा आपण बिया काढायच्यात ओल्या काजूच्या आणि नंतरला मग संध्याकाळी घरी गेल्याच्यानंतर तुम्हाला मशीनने कसे काढायचे गर ते दाखवतो. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे माझ्या काजूची बाग. हे जे आपण काजू बघताय ह्या बागेमध्ये माझ्याकडे साठ ते सत्तर काजू आहेत. हे सगळे काजू बघतायत ना, हे सगळे मी लावलेले आणि मी आणि माझ्या मिसेसने लावलेले आहेत काजू हे सगळे. हे बघा, हे चार वर्षाचे काजू आहेत. वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात. मित्रांनो, जर झाडे लावून त्याची योग्य निगा राखली आणि योग्य काळजी घेतली तर अशा प्रकारे झाडं मोठे होतात. हे झाडं तुम्ही विचार करू शकत नाही की हे आम्ही लावलेले झाडात आणि हे एवढे मोठे झालेत हे चार वर्षामध्ये. त्याची आम्ही चांगली काळजी घेतलेली आहे, हे बघताय आपण. आणि यावर्षी थोडं कमी आलेत काजू. खरं तर ह्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही खूप बिया काढल्या होत्या ह्या काजूच्या. यावर्षी थोडे पाठीपुढे आहेत, म्हणजे एकाच काजूवरती मोहर पण आहे आणि बिया पण झालेल्या आहेत. गेल्या वर्षी पूर्णच एकाच वेळी आलं होतं सगळं मोहर, त्याच्यामुळे सगळीकडे बियाच बिया दिसत होत्या. आणि आता बघताय आपण की हे नुसते एका साईडला बघ मोहर आहे आणि एका साईडला बिया झालेल्या पण आहेत. हे बघताय आपण, हे बघा, हा एक मोहर आहे आणि हे बी पण झालेली आहे. त्याच्यामुळे यावर्षी हा प्रॉब्लेम आहे आणि प्रमाण काजू येण्याचं खूप ह्यावर्षी कमी आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये. हे बघा, आणि ह्याची छाटणी योग्य पद्धत प्रकारे केलेली आहे. आणि हे बघा, एकदा सहज हाताने आपण काढतोय. हे बघा, ह्या आहेत बिया. एका बाजूला फुल मोहर आहे, काय दिसतंय तुम्हाला? आणि मध्येच एखाद्या फांदीला बिया झालेल्या आहेत. आणि इकडे बघा, या बघा बिया, हे बघा, हे माझी मिसेस आहे, बिया काढते. हे आमच्या दोघांची मेहनत आहे खरं तर, आणि जास्त तिची आहे, कारण या सगळ्या काजूंना कुंपण घालण्यापासून माती टाकण्यापर्यंत सगळं बरीचशी कामं तिने केलेली आहेत. मी पण केलेत, पण मग आम्ही थोडंसं कमी माझी मेहनत आहे. बघता मित्रांनो, हे बघ या बाजूला काढले बघ, इकडे बघ समोर. आम्ही मित्रांनो छाटणी अशा प्रकारे केली आहे की त्यांना जास्त वाढू दिलेलं नाही, आणि काजूला जर छाटणी नाही केलं तर दोन ते तीनच फांद्या उंच अशा जातात आणि त्याच्यामुळे उत्पन्न कमी येतं. आणि जर तुम्ही योग्य प्रकारे छाटणी केली तर बघा, हे बघा इकडे ह्या काजूला बघा आम्ही कशा छाटणी केलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्या पान फांद्या पसरल्यात. दोन फांद्या असतील तर त्याला कटिंग करून चार च्या आठ च्या सोळा अशा प्रकारे फांद्या डेव्हलप करायच्या असतात. यावर्षी थोडं काजू प्रमाण कमी आहे आणि पाठीपुढे असं झालेलं आहे. मित्रांनो कशा जमिनीला टेकल्यात बिया, हे बघा. काजूची मित्रांनो उंची मेंटेन करायला लागते, नाहीतर ते सरळ जातात आणि मग त्याचं उत्पन्न घटतं. हे बघा अगदी सहज मी उभा आहे आणि हाताने सहज काढतोय बिया. हे बघा काही जमिनीला पण टेकल्यात. हे बघा समोर बघ बघा वरती बघताय मित्रांनो, हे सगळे काजू आम्ही लावले. जुना एकच होता पूर्वीपासून, जंगली होता. हे बघताय, हे बघा सगळे काजू किती मोठे मोठे झालेत. आता मोहर येत आहे, थोड्या दिवसांनी खूप बिया होतील. हे बघा जंगली काजू कसं स्पीडने वाढतो. आणि हे वेंगुर्ला सात, वेंगुर्ला चार, हे बघताय किती. हे बघा अगदी जमिनीला टेकलंय, ते बसून बिया काढायच्या, हे बसून बिया काढायच्या बघा. हे बघा हे बघा मित्रांनो, एका हातात मला मावत नाहीत. इकडे हे बघा, हे समोर खाली इथे. हे बघा मित्रांनो, इतक्या जवळ बिया झाल्यात, दिसतं आपल्याला. बघा सहज अगदी हाताने काढते. समाधान वेगळं आहे याचं की हे सगळे काजू आम्ही लावलेत आणि दोन तीन वर्षामध्येच त्याचं उत्पन्न निघालं आहे. गेल्या वर्षी खूप बिया मिळाल्या, ह्या वर्षी वातावरणाचा थोडासा फटका बसला आहे काजूच्या उत्पादनाला, तरी सुद्धा बऱ्यापैकी आहेत, पण ते लेट आहेत. गेल्या वर्षी ह्या वेळेला बहुतेक काजू का बिया काढून झाल्या होत्या फेब्रुवारीमध्येच. मध्ये बघ काय इथे हाताजवळ पुढ्यात समोरच. ह्या काजूवर आता हे बघा, हा जो दिसतोय मोठा काजू, हा जंगली काजू आहे. हा इथून असा पूर्ण, त्याला पण खूप बिया झाल्यात. त्यांच्या बियाची साईज थोडी जंगली असल्यामुळे थोडी कमी आहे, पण बऱ्यापैकी आहे. त्याला खूप बिया येतात. हे बघा, हा आमचा काजू वेंगुर्ला सात, असे बिया झाल्यात मस्तपैकी टपटपीत, आणि मोहर पण आहे सगळीकडे. हे बघा किती जवळ बिया आहेत बघा. वरती डोक्या डोक्याच्या वरती पण आहे.
गेल्या वर्षी ह्या काजूला खूप बिया होत्या ना.
हम्म.
हे बघा मित्रांनो, एवढ्या बिया मिळाल्यात, सुके जास्त आहेत. या बाजूला आहे ना, या एरियामध्ये ऊन जास्त असतो, लगेच सुकतात बिया. उद्या आम्ही ट्रायलसाठी नेतोय मशीनने, आज पहिल्यांदा बघणार आहोत अख्खे घर कसे निघतात ते. हे बघा, हे सगळं आमचे काजू, असं हिरवेगार थंड वातावरण वाटतंय. हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही आता बिया आणलेल्या आहेत बागेतून. हे बघताय बिया, आणि ही मशीन आणलेली आहे आम्ही. ही बघताय ही मशीन, ओले गर ओले बिया अख्खे गर काढायची मशीन आहे. ॲक्च्युली आम्ही आजच आणलेली आहे, आम्हाला प्रॉपर काय ते जमत नाही, पण आपण एक डेमोसाठी आपण काय गोष्टी ते दाखवणार आहे आपल्याला कसे अख्खे गर काढले जातात. ॲक्च्युली ह्याला असं या ठिकाणी फिट करायचं आहे, चारी बाजूने इथे हे फिट करायचं आहे आणि ते फिट केल्याच्या नंतरला मग थोडेसे प्रॅक्टिस करावी लागणार आहे. लगेचच काय जमणार जमेल असा विषय नाही, थोडा वेळ प्रॅक्टिस करावी लागेल. हे याला ड्रिल मशीन लावून याला आम्ही ठिकाणी या ठिकाणी फिट करणार आहोत. आणि आता फक्त आपल्या दाखवण्याकरता आम्ही थोडेसे प्रयत्न करणार आहोत. प्रॉपर आम्हाला येतं असा विषय नाही आहे, पण ही मशीन आम्ही हे बघा, हे आता सुरुवात आम्ही केलंय. हे कसं गर अक्का निघालेलं आहे आणि काही तुटलेले पण आहेत, कारण ह्याची सेटिंग करावी लागते बरोबर. बिया जे बीची साईज प्रमाणे सेटिंग करावी लागते ह्या मशीनमध्ये. इकडे हे बघा, ह्या मशीनमध्ये सेटिंग करावी लागते, नंतरला मग ती अख्खी अख्खे घर काढले जातात. आम्ही पहिल्यांदाच आता बघतोय, ट्राय करतोय. आपल्याला आवडलं तर व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. बघायचं आपल्याला. बघा ही बी आहे, बघा ही बी आहे. आता आपण बघणार आहोत प्रॉपर येतोय काय. ॲक्च्युली आम्ही दोन चार बिया फेल गेल्यात, काही ठिकाणी व्यवस्थित आलेलो पण आहे. बघा, ही बी आहे ना, या ठिकाणी असं हे फिट्ट करायची अशी.
हे असं फिट्ट करायचं आणि त्याच्यानंतरला हा जो आहे कटर त्या ह्याच्यातून हे बघा, हे असं करायचं. हे फिट नसल्यामुळे ते हलते मशीन एका साईडला. नंतर असं हे काढायचं आहे आणि नंतरला मग हे असं पुढे येऊन हे असं काढायचं बी. आणि ते आल्यानंतर ॲक्च्युली हातामध्ये ग्लोव्ज घालावे लागतील, हात लावावंच लागतं त्याला. ग्लोव्ज घालून नंतर हात खराब होणार. आपण बघतो इकडे बघा, हे असं हे बघा, हे असं केल्याच्या नंतरला बघा हे अख्खं घर आलेलं आहे. ॲक्च्युली आमची प्रॅक्टिस आहे, पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळे हात सेट होईपर्यंत, सवय होईपर्यंत थोडासा त्रास होणार आहे. हे बघा, हे असं आहे काढायचं असतं. हे बघा, अख्खं घर आल्याच्यानंतर हे असं ठेवा या विषय बघतोय आपण. आपण दुसरी ट्राय करूया. मशीन या ठिकाणी फिट केल्यावरती मला वाटतं लवकर येतील अख्खे घर पूर्ण. दुसरी एक बी घेऊया आपण. हे आपण परत फिट करतोय. फिट झाली अशी बी का हा कटर आहे तो असा इकडून असा झाल्याच्या नंतर हा उचकट व्हायचा असा ह्या साईडला. तर हे असं पुढे नेऊन असं पाठीमागे आणायचं. ज्यावेळेस आपण फिट करू त्यावेळेस मला वाटतं बऱ्यापैकी येतील. नंतरला ह्याला हे बघा,
हम्म.
हे बघताय अख्खा घर आलेला आहे.
ए, याला नको,
सुरुवात आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी जमतील प्रॉपर, कारण हे मशीन फिट केलेलं नाही आहे. त्यावेळेस जेव्हा पूर्ण हे करू तेव्हा पूर्णपणे अख्खे घर येतील, कारण आता ही सुरुवात आहे.
त्याला नको.
जमतंय थोडं थोडं.
जमतंय.
हे बघा, हे असं फिट्ट झाले. त्यानंतरला हे ब्लेड हे जास्त जून होते म्हणून असे झाले ते. थोडा कोवळ्या पाहिजे ते बरोबर येतील. ह्या ती सुकायला आलेली ही बी म्हणून असे झाले. दोन भाग झाले त्याचे.
ये, आमचं मग चल. तुझं तुझं
कोवळे आहे ना थोडेसे, बघूया कसे निघते.
माचीस आहे माझ्याकडे, घे ना. माझी बत्ती.
तो कुठे आवाज आवाज हा?
ते ना हे बसवायला पाहिजे फिट, म्हणजे तो फिरणार.
काढलाच आहे ना.
मग मस्त निघाला होता ना.
असं तिथं घरामध्ये ड्रिल, तिथे कुठेतरी खुणा करून.
थोडं कवळं कवळंच काढायला लागतील बिया, एकदम जुना होऊन द्यायचा. आलाय ना.
जरा.
उद्या बंद असेल सगळा बहुतेक. त्यांचे पैसे तसं मला तसं काढला असेल ते. बघू. म्हणजे.
हो, दाखवा जरा पटकन, लाईट चालू कर.
किरण शेटनी पण बियाची फॅक्टरी का
हो,
नाही बनवायला नाही काढायचंच वाटते बोलला. ह्यो कुठे गेला अंकुश?
नको नको. हं?
फिट नाही बसवते, ते फिट बसवावं लागेल.